हिंगणघाट वर्धा जिल्ह्यातील एक समृद्ध शहर, मात्र विकासाच्या शर्यतीत माघारलेलं. या शहराला हवं नेतृत्व दूरदृष्टीचं, या शहराला हवं विजन नव्या संकल्पनेचं, कारण या शहराला ध्यास आहे विकासाचा. त्यासाठी हिंगणघाटला हवाय नव्या उमेदीचा, नव्या जिद्दीचा, परिवर्तन घडवण्याची ताकद असलेल्या नगराध्यक्षाची, ज्यास जाण असेल आपल्या क्षेत्रातील समस्यांची, नागरी प्रश्नांची, शेतकऱ्यांच्या सुखदुःखाची आणि जनमनाच्या आकांक्षांची. याच पार्श्वभूमीवर आज एकच नाव प्रत्येकाच्या मुखी आहे, सौ शुभांगी सुनील डोंगरे. या व्यक्तिमत्वानं जिंकलंय आज हिंगणघाटकरांना. सौ शुभांगी डोंगरे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरद पवार गट तसेच भारतीय राष्ट्रीय काँग्रेस विदर्भ विकास आघाडीच्या हिंगणघाट नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाच्या अधिकृत उमेदवार आहेत. यांनी आपले पती हिंगणघाट क्षेत्रातील सुपरिचित सामाजिक कार्यकर्ते श्री सुनील डोंगरे यांच्याकडून गिरविले समाजसेवेचे धडे. हिंगणघाटमध्ये आलेल्या पुराचे वेळी श्री सुनील डोंगरे यांनी जीवावर उदार होत केलेली मदत आजही हिंगणघाटकर विसरलेले नाहीयेत. जनतेसाठी रस्त्यावर उतरून आंदोलन करणारा कार्यकर्ता अशी त्यांची जनमानसात प्रतिमा आहे आणि याच प्रतिमेची सावली म्हणजे सौ शुभांगी सुनील डोंगरे. पतीच्या खांद्याला खांदा लावून समाजसेवेचं व्रत त्यांनी स्वीकारलं. याच अनुभवाच्या बळावर सलग 3 टर्म हिंगणघाट नगर परिषदेत नगरसेविका म्हणून आपली कारकीर्द सौ शुभांगी डोंगरे यांनी दमदारपणे गाजवली. शिवाय शिक्षण सभापती, बांधकाम सभापती अशा विविध जबाबदारींची पदं सांभाळताना लोककल्याणाचा सेतू त्यांनी उभारला, जनमनाचा विश्वास संपादन केला. यासोबतच हिंगणघाट बचाव कृती समिती आणि पर्यावरण रक्षण समितीच्या माध्यमातून हिंगणघाट शहरवासियांच्या समस्या त्यांनी सोडवल्या.
जनतेचा विश्वास आणि हिंगणघाट शहराचा सर्वांगीण विकास याला केंद्रबिंदू मानून मी ही निवडणूक लढणार आहे. मला असं वाटतं की ती खुर्ची ही सत्तेची नसून ही जनतेच्या सेवेची खुर्ची आहे. जनतेचे जे विचार आणि समस्या जर ऐकून त्यांना समाधान दिलं नाही तर आपण त्या खुर्चीच्या लायक नाही असं मला वाटतं. आपण जास्त बोलून दाखवण्यापेक्षा, आश्वासनं देण्यापेक्षा आपण करून दाखवलं तर आपण लोकांच्या मनातला नेता तयार होतो. आणि मला सर्वसामान्य लोकांच्या मनातला नेता बनायचा आहे की नेता बनण्यापेक्षा कुटुंबातील सदस्य, हे हिंगणघाट शहर माझं कुटुंब आहे आणि प्रत्येक वार्डातल्या नागरिकाच्या समस्या या माझ्या पहिले स्वतःच्या समस्या आहे असं समजून मी तो सोडवण्याचा पुरेपूर प्रयत्न करेल.
MSc maths आणि B.Ed अशा उच्च शिक्षित असलेल्या सौ शुभांगी डोंगरे यांनी आपल्या कार्यकाळात तब्बल 5.5 कोटी रुपयांची विकास कामं गुणवत्ता जपत अतिशय पारदर्शकपणे पूर्ण केली. त्यात समाज कल्याण योजनेअंतर्गत विविध उपक्रम, दलित वस्ती सक्षमीकरण, श्रावणबाळ योजना या योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्याच्या त्यांच्या कार्याची विशेष प्रशंसा झाली. घरकुल योजना लाभार्थ्यांसाठी त्यांनी मोठ्या प्रमाणात कार्य केले. निराधार महिला आणि रुग्णांना वेळोवेळी मदत केली. रोजगार मिळण्यासाठी बेरोजगार युवकांच्या पाठीशी त्या ठामपणे उभ्या राहिल्या. सौ शुभांगी डोंगरे यांच्या या प्रदीर्घ अनुभवाचा फायदा समस्त हिंगणघाटकरांना व्हावा यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाच्या हिंगणघाट नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात त्या उभ्या आहेत. हिंगणघाट शहराची प्रगती व्हावी, संपूर्ण विकास व्हावा, जनसमस्यांचे निराकरण व्हावे या स्वच्छ भावनेतून सौ शुभांगी डोंगरे यांची ही उमेदवारी आहे. स्वच्छ, सुंदर, विकसित हिंगणघाट शहर प्रत्यक्षात वसवण्यासाठी सौ शुभांगी डोंगरे यांनी विकासाची ब्लू प्रिंटच तयार केली आहे. स्वच्छ, पर्यावरणपूरक, कचरा आणि प्लास्टिक मुक्त हिंगणघाट शहर, प्रत्येक घराला 24 तास स्वच्छ पाणी पुरवठा, शेतकऱ्यांसाठी सिंचन सुविधा, सार्वजनिक ठिकाणी पुरुष आणि महिलांसाठी शौचालयांची उभारणी, नगरपालिका शाळांचा दर्जा सुधारून तिथं अद्ययावत संगणकीकरण, अंगणवाड्यांमध्ये बाल संस्कार केंद्रांची स्थापना, जनसामान्यांच्या विविध दैनंदिन कामाचा त्वरित निपटारा व्हावा यासाठी नगरपालिकेत एक खिडकी योजना, शहर सौंदर्यीकरण, चौका चौकात CCTV कॅमेरे, युवकांसाठी प्रभाग, तिथं वाचनालय, क्रीडांगण, व्यायामशाळा तसेच ज्येष्ठ नागरिकांसाठी उद्यान, नगरपालिका दवाखान्याचे सक्षमीकरण आणि प्रत्येक भागात, प्रत्येक प्रभागात मोहल्ला क्लिनिक हे आहे सौ शुभांगी डोंगरे यांचे विजन. याशिवाय महिला बचत गटांना बळकटी देणे, नव्या रोजगार संधी निर्माण करणे, लघु उद्योगांना प्रोत्साहन देणे यासाठीही त्या प्रयत्नशील आहेत. सौ शुभांगी सुनील डोंगरे यांना हिंगणघाटकरांचा भक्कम पाठिंबा आणि प्रेम मिळत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस माननीय श्री अतुलभाऊ वांदिले यांचे मोलाचे मार्गदर्शन आणि सर्वतोपरी सहकार्य त्यांना लाभत आहे.
यावर्षी नगर परिषदच्या निवडणुकीसाठी नगराध्यक्ष पदासाठी आम्ही उच्च शिक्षित महिलांचं खंबीर नेतृत्व आणि नगरपालिकेमध्ये सातत्याने तीनदा नगरसेविका म्हणून काम केलेलं आहे आणि नगरपालिकेबद्दल त्यांना पूर्ण अभ्यास आहे आणि महिलांसाठी नेहमी अहोरात्र झटणाऱ्या आणि सातत्याने जनसामान्याचे प्रश्न सोडवण्याची क्षमता त्यांच्यात आहे, असे आमच्या शुभांगीताई सुनीलजी डोंगरे ह्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवार आहे. आणि माझे 20ही प्रभागामध्ये जे काही मी नगरसेवक दिलेले आहे, त्या नगरसेवक सर्व 18 पगड जातींना घेऊन आणि सर्वसामान्य जनतेतून संघर्ष करणारे, सर्वसामान्य जनतेचे कामं करणारे आहे. म्हणून मला ठामपणे विश्वास आहे की हिंगणघाटातली जनता आमच्यावर 100% आशीर्वाद देणार.
हिंगणघाटच्या संपूर्ण विकासाचे करणार स्वप्न खरे. हिंगणघाटच्या संपूर्ण विकासाचे करणार स्वप्न खरे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या सौ Shubhangi Dongre. हा विश्वास आज प्रत्येक हिंगणघाटकरांच्या मनात आहे. आपल्या सक्षम कार्यकुशलतेतून, परिणामकारक निर्णय क्षमतेतून आणि हिंगणघाट शहराच्या कणाकणात एकरूप होत सौ शुभांगी डोंगरे यांनी हा दृढ विश्वास निर्माण केला आहे. त्याच विश्वासानं आज सोपवायची आहे त्यांच्यावर हिंगणघाट नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाची जबाबदारी. त्यासाठी येत्या 2 डिसेंबरला मतदान अवश्य करा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, विदर्भ विकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार सौ शुभांगी सुनील डोंगरे आणि त्यांच्या समवेत असलेल्या तुतारी वाजवणारा माणूस हे बोधचिन्ह असलेल्या नगरसेवक पदाच्या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा. संपणार समस्या, होणार विकास, होईल आनंदी हिंगणघाटचा प्रत्येक माणूस. सौ शुभांगी सुनील डोंगरे जेव्हा घेऊन येतील तुतारी वाजवणारा माणूस.